संतोष बांगरांची आमदारकी जाणार. नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून सहर्ष स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, आपल्या राज्याच्या राजकारणातून शिंदे गटाचे आमदार संतोष बांगर यांच्याविषयी महत्त्वाची बातमी. शिंदे गटाचे आमदार संतोष बांगर यांची आमदारकी जाणार, शिंदे गटाला बसणार सर्वात मोठा धक्का. काय आहे मित्रांनो मोठी बातमी, सविस्तर जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणारे आमचे असेच नवनवीन व्हिडिओ, राजकीय घडामोडी सर्वात प्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळेल. एकनाथ शिंदे व आपले आमदार गोवाघाटीला गेल्यानंतर त्यांनी इकडे सत्ता स्थापन केली आणि त्यानंतर अनेक खोट्या शपथा घेऊन पुन्हा शिंदे गटात सामील झालेले संतोष बांगर यांना पुन्हा मोठा धक्का बसणार आहे. एकनाथ शिंदे यांच्या सरकारमध्ये आम्हाला 100 करोडची ऑफर आहे तरीसुद्धा मी जाणार नाही अशी शपथ घेऊन सुद्धा संतोष बांगर सत्तेत गेले, परंतु आता त्यांना मोठा धक्का बसणार आहे. उद्धव ठाकरे यांनी हिंगोली लोकसभा आपल्याकडे खेचल्यानंतर आता संतोष बांगर जिथून आमदार आहेत तिथे म्हणजे कळमनुरी मतदारसंघात सुद्धा उद्धव ठाकरे यांच्याकडे सर्वात मोठा पक्षप्रवेश होत आहेत. अनेक नगरसेवक, पंचायत समिती सदस्य, ग्रामपंचायतचे सदस्य, सरपंच यांचा सर्वात मोठा पक्षप्रवेश उद्धव ठाकरे यांच्यावर विश्वास ठेवून व खासदार नागेश आष्टीकर पाटील यांच्यावर विश्वास ठेवून अनेक प्रवेश झाले. त्यामुळे संतोष बांगर यांना विधानसभा ही जड जाणार ही निश्चित. संतोष बांगर यांचा हा निवडणुकीत सुपडा साफ करणार असल्याचं मतही शिवसैनिकांनी व्यक्त केलं आहे. त्यामुळे आता संतोष बांगर हे किती लाखोच्या मताने पराभूत होतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, संतोष बांगर यांचा बालेकिल्ला असलेला कळमनुरी मतदारसंघामध्ये उद्धव ठाकरे आपल्या वर्चस्व गाजवतील का? याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. तुम्ही चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.